आणि आपल्या सगळ्यांची लाडकी अपूर्वा नेमळेकर आता माझ्या सोबत आहे. अतिशय गोड दिसतीये, खूपच छान दिसतीयस तू अपूर्वा. आणि आम्ही जर आता सध्या तुला जास्तच मिस करतोय, म्हणजे एकही ठिकाणी आम्ही तुला रोज पाहतोय. बॉस मराठीचा सीझन जो सुरू झालाय आणि आम्हाला पण आठवतोय मागचा सीझन, तुलाही नक्कीच आठवत असेल.
डेफिनेटली मी सुद्धा खूप मिस करतेय आणि ते घरच इतकं अमेझिंग घर आहे की मला वाटतच नव्हतं की तिथून बाहेर यावं. <laughs>
आणि या सीझन बद्दल तुझं काय म्हणणं आहे, कसं वाटतंय?
खूप अ, मस्त सीझन आहे आणि एनर्जेटिक आहे, प्रत्येकामध्ये एनर्जी आहे. I wish ह्याच्यातले अर्धे जरी आमच्या सीझनला टाकले असते तर धडाकेबाज सीझन झाला असता, अजून धडाकेबाज झाला असता असं मला वाटतं.
तडका तुम्हीच लावत होता
हो, आता म्हणजे किती तडका लावणार, मग आम्ही एकटेच बॅड बुक्समध्ये जातो. <laughs>
आणि रितेश देशमुख होस्ट यावेळेला आहेत, तुझे फेवरेट पण आहेत ते.
I swear finally Bigg Boss Bigg Boss या घराला अ, एक उत्तम होस्ट मिळालेला आहे आणि I wish की हा होस्ट आम्हाला मिळाला असता तर रितेश दादांबरोबर विकेंड्सला मलाही मजा आली असती, अ, जी आत्ता त्यांना येते. <laughs>
आणि तुझ्या नजरेत टॉप थ्री कोण आहे?
आत्ता आत्ता घ- घट्ट मैत्री होतील, भाऊ बहीण सापडतील, नंतर जाऊन वैरी होतील, तेव्हा मजा येईल. <laughs>
नक्कीच, पण काहींचं वागणं खटकतंय, काहींचं आवडतंय, असं हे होतच राहतंय.
अ, असं कोणी अजून आवडलेलं नाही आहे मला, पण एवढंच म्हणेन की अजून खूप वेळ आहे, सगळं ऑब्झर्व करायचं आहे आणि मजा आहे.